शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात आले रास्तारोको आंदोलन आंदोलनकर्त्यांनी पत्ता खेळत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा केला निषेध आज जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर ते जालना या मुख्य महामार्गावर प्रहार संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करावा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे या आंदोलनामध्ये शेकडोच्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभाग घेत आंदोलन केले आहे या प्रसंगी आंदोलनकर्त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करत पत्ते उधळून त्यांनी विधानसभेत केलेल्या पत्त्याचा डावाचा निषेध केला आहे चक्क महामार्गावर रमी डाव मांडत या शेतकऱ्यांनी वेगळे आंदोलन केले या संदर्भात आमचे प्रतिनिधी योगेश यांनी या शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे अबतक न्यूज महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण झाला चक्काच्या व्यायासाठी आमच्या जनतेमध्ये लोकशाही या लोक देशातून येतात जवळपास संपुष्ट आणण्याचा प्रयत्न हे सरकार करते जर ज्यांना लोकशाही जर कळत नाही संविधानाच्या पद्धतीने न्याय मागून जर सरकार न्याय देत नसल तर शेवटी आम्हाला भगत सिंग सगळ्यांना व्हावं लागलं बरेच जराच्या क्रांतिकारी याच्यामुळे बदनाम केले बरेचरा आजादळ शेखर आझाद स्वतः त्यांना गोळी मारून घेतली एकोणीसशे सहा मध्ये त्यांची काल जयंती झाली अशा लोकांचे क्रांतिकारी देशात आम्ही आज आम्ही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे जर मागून हे सरकार जे मागता आम्हाला ते देते जे न मागितले आम्हाला ते देत म्हणून या सरकारच्या विरोधात हा लोकशाही विरोधात आंदोलन लोकशाही पद्धतीने खेळ आहे आम्ही लोकशाही आंदोलन करू नाही कारण त्यांची सगळ्यांची हाऊन गुरु बनलेली म्हणून हे जे आंदोलन आहे ते एका कोणत्या पक्षाने बच्छी भाऊन ऐलान केलं की सगळ्या शेतकऱ्यांना हा सगळा समाज आहे हा पक्ष आणि जाती धर्म वाटलेला आहे म्हणून ते जात न धर्म पाहतो सगळ्यांनी होणार या जेव्हा सुद्धा आपल्याला न्याय भेटू

महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्ज माफ व्हावी यासाठी आतापर्यंत सर्व शेतकरी आग्रही आहे आणि निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ दिला होता की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होईल परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा कस सुद्धा या अधिवेशनात सुद्धा सरकारच्या तोरणातून निघालेला नाहीये आणि शासन या ठिकाणी वच्छुभाऊ कडू यांनी अनेक प्रकारचे उपोषणा मोर्चे काढले परंतु त्याचाही काही परिणाम झाला नाही आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी व्हावी याच्यासाठी या ठिकाणी हा चंकाजाम आंदोलन आदरणीय शेतकरी नेते बच्चू भाऊ यांच्या आदर्श या ठिकाणी करत आहे तसेच तसेच या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी आणि त्यानंतर त्यांना जर कोणी प्रश्न विचारायला गेलं तर हे निवड सरकार आहे आमचा शेतकरी पुत्र त्या दिवशी त्यांना फक्त नसतं निवेदन द्यायला गेलं तुमचे नेते असं वाच तर त्या ठिकाणी त्यांना बेगोमा शेतकऱ्यांची महाराण केली या महारहाणीचा निषेध करण्यासाठी आगाम या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे त्याच्यानंतर देशाचे आपलं राज्याचे कृषी मंत्री कोकटच आहेत आपण बहुत तिथं कायदे मंत्री म्हणतो आपण त्या तिथं कायदे केले जातात तिथं त्या ठिकाणी हे लोक महाशय पत्ते खेळतात आणि या ठिकाणी पत्ते खेळणं योग्य आहे का आणि अशा पत्ते खेळणाऱ्या जर अजित पवार त्या पदावर ठेवत असेल तर ही आज महाराष्ट्रासाठी अतिशय नाजेवाली गोष्ट आहे कारभारी पटेल मसले का